नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता सातवी गणित विषयातील सरावसंच क्रमांक एक अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरू करूया सरावसंच क्रमांक एक. यामध्ये पहा, प्रश्न पहिला या ठिकाणी दिलेला आहे, खाली दिलेल्या मापांचे रेषाखंड काढा व त्यांचे लंब दुभाजक काढा. या ठिकाणी आपल्याला एकूण तीन रेषाखंड काढायचे आहेत. पहिला आहे पाच पॉईंट तीन सेंटीमीटरचा, दुसरा आहे सहा पॉईंट सात आणि तिसरा आहे तीन पॉईंट आठ सेंटीमीटरचा. तर पहिला रेषाखंड अगोदर आपण काढून घेऊ आणि मग त्याचा लंब दुभाजक कसा काढायचा ते पाहू. आता पहा, या ठिकाणी पाच दशांश चिन्ह तीन या ठिकाणी आहे पाच आणि एक दोन तीन, या ठिकाणी पुढं तीन मिलीमीटर आपल्याला रेष मारायची आहे. असे दोन पॉईंट मी काढल्यानंतर या ठिकाणी पहा, दोन पॉईंट तुम्हाला दिसत असतील, त्या ठिकाणी मी रेषा ओढून घेणार आहे. म्हणजे हा जो आपला रेषाखंड झालेला आहे तो झालेला आहे पाच दशांश चिन्ह तीन सेंटीमीटरचा. या रेषाखंडाचा आपण लंब दुभाजक काढायचा आहे. तर अगोदर आपण या रेषाखंडाला एक नाव देऊ. या ठिकाणी मी ए आणि दुसऱ्या टोकाला बी हे नाव देत आहे. तर आता लंब दुभाजक काढत असताना एक कंपास घ्या, याला कंपास म्हणतात. आणि कंपास घेताना एक काळजी घ्या, या कंपासचं हे जे टोक आहे आणि या सिस पेन्सिलचं हे जे टोक आहे ते दोन्ही टोकं समान उंचीचे असावेत. म्हणजे आपण ज्यावेळेस ती कागदावर ठेवू त्यावेळेस ती खालीवर नसावीत, म्हणजे तुमची आकृती तुम्हाला सहज काढता येईल, चुकणार नाही. आता सुरुवातीला आपण एका टोकावर या कंपासचं टोक ठेवू आणि थोडं थोडंसं जास्त अंतर घेऊन या ठिकाणी आपण एक वर्तुळ कंस काढतो आहे. तसाच वर्तुळ कंस आपण खालच्या बाजूला काढणार आहोत आणि मग दुसऱ्या टोकावरती पुन्हा आपण एक वरच्या बाजूला आणि एक खालच्या बाजूला वर्तुळ कंस काढणार आहोत. अशा प्रकारे आपण दोन्ही वर्तुळ कंस काढून घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला दोन बिंदू पहा मिळालेले आहेत. या ठिकाणी वरच्या बाजूला एक आणि खालच्या बाजूला एक, आणि मग हे दोन्ही बिंदू आपण पट्टीच्या साहाय्याने जोडणार आहोत. पहा, ज्यावेळेस आपण हे दोन्ही बिंदू जोडू त्यावेळेस या ठिकाणी नव्वद अंशाचा कोन तयार झालेला तुम्हाला दिसेल. म्हणूनच या आकृतीला या रेषाखंडाचा लंब असं म्हणतात. तर या ठिकाणी तुम्ही कुठलेही नावं देऊ शकता. म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की या ठिकाणी रेषाखंड ए बीचा सी डी हा लंब आहे. यानंतर पहा, दुसरा जो रेषाखंड आपल्याला काढायचा आहे तो आहे सहा दशांश चिन्ह सात सेंटीमीटरचा. आपण तो काढून घेऊया. सहा दशांश चिन्ह सात म्हणजे एक पासून सहाच्या पुढे सात घरं आपल्याला जायचं आहे. पहा, बरोबर या ठिकाणी रेषाखंड माझा संपलेला आहे. या ठिकाणी मी एक्स आणि वाय असं नाव देतो. आता पुन्हा काय करायचंय तर कुठल्याही एका बिंदूवरती एक वर्तुळ कंस, खालच्या बाजूला एक वर्तुळ कंस, पुन्हा रेषाखंडाचा दुसरा बिंदू त्या ठिकाणाहून वर्तुळ कंस आणि खालच्या बाजूला वर्तुळ कंस. तर या ठिकाणी तुम्हाला सुद्धा दोन बिंदू पुन्हा मिळालेले आहेत. या बिंदूंना आपण वेगळी नावं देऊ, पी आणि क्यू. आता बिंदू पी आणि बिंदू क्यू हे दोन्ही बिंदू आपण जोडून घेऊ. या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणी सुद्धा नव्वद अंशाचा कोन तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे रेषाखंड एक्स वाय याला पी क्यू हा लंब आहे. यानंतर जो तिसरा रेषाखंड आहे तो आहे तीन दशांश चिन्ह आठ या लांबीचा, तो आपण काढून घेऊया. या ठिकाणी शून्य पासून तीन आणि पुढं आठ रेषा म्हणजेच तीन दशांश चिन्ह आठ हा आहे एल एम. कुठलंही नाव तुम्ही त्याला देऊ शकता, एल एम. आणि मग आता पुन्हा आपण एकदा एका बाजूला आणि मग दुसऱ्या बाजूला कंपासचं टोक ठेवून दोन वर्तुळ कंस एकमेकाला छेदतील याची काळजी आपण घेणार आहोत. पुन्हा आपल्याला दोन बिंदू मिळालेले आहेत, त्यांना वेगवेगळे नाव आपण देऊया. या ठिकाणी मी देतो पी आणि या ठिकाणी देतो आर. तर हे दोन्ही बिंदू आपण आता जोडून घेऊया. पहा, दोन्ही बिंदू जोडून घेतल्यामुळे पुन्हा या ठिकाणी नव्वद अंशाचा कोन तयार झालेला आहे. म्हणजे रेषाखंड एल एम याला रेषाखंड पी आर हा लंब आहे असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे तीनही आकृत्यांना आपण लंब काढलेले आहेत. पहिला प्रश्न आपला संपलेला आहे. आता आपण दुसरा प्रश्न अभ्यासू.
दुसरा प्रश्न पहा, या ठिकाणी प्रश्न आहे खाली दिलेल्या मापांचे कोन काढा. आता कोन काढणं म्हणजे अतिशय सोपं काम आहे. पहा, या ठिकाणी सुरुवातीला एकशे पाच अंशाचा आपल्याला कोन काढायचा आहे. कोन काढण्याच्या अगोदर एक आडवी रेष मारून घ्यायची. पहा, कधी पण या ठिकाणी मी आडवी रेष मारतो आणि एक नाव देतो ओ एल. आता ओ एल हा रेषाखंड मी काढलेला आहे आणि याच्यावरती मला एकशे पाच अंशाचा कोन काढायचा आहे. आता लक्षात घ्या, मला कोन दोन्ही बाजूनी काढता येईल, ओ वरती पण काढता येईल आणि एल वरती पण काढता येईल. तुम्ही ठरवायचं की तुम्हाला कोणत्या बाजूने कोन काढायचा आहे. आता मी ओ हा केंद्रबिंदू कोनाचा मानतो आणि कोन काढतो. म्हणजे मला काय करावं लागेल तर हे जे कोन मापक आहे त्याचा जो हा मधला पॉइंट आहे, केंद्रक आहे, तो मला ओ वरती ठेवावा लागेल. केंद्रक ओ वरती ठेवून चालणार नाही, तर ही जी रेषा आहे ती सुद्धा मी ओढलेल्या रेषेवरतीच आली पाहिजे. लक्षात घ्या, अशी रेषा खालीवरती जर आली तर तुमचा कोन चुकणार आहे. त्यामुळे ही रेषा अगदी मी आखलेल्या रेषेवरतीच आली पाहिजे. आता या उजव्या हाताला जो शून्य आहे रेषेवर त्या ठिकाणी आपण मोजायला सुरू करणार आहोत. या ठिकाणी सुद्धा शून्य आहे पहा, परंतु आपण इथून मोजणार नाही, कारण हा काही शून्य रेषेवरती नाही. आपण शून्य जो रेषेवरती आहे त्या ठिकाणाहून मोजायला सुरुवात करणार आहोत आणि एकशे पाच अंशापर्यंत मोजणार आहोत. या ठिकाणी पहा, शून्य, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास असं मोजत मोजत आपण शंभरवर आल्यानंतर थेट एकशे दहा आहे. मग एकशे पाच कुठे आहे तर शंभरच्या पुढे पाच घरं गेल्यानंतर आपल्याला बरोबर एकशे पाच भेटणार आहे. अशा ठिकाणी बिंदू द्या आणि काम झाल्यानंतर कोन मापक काढून टाका आणि हा जो बिंदू दिसत आहे त्या ठिकाणी तुम्ही पट्टीच्या साहाय्याने रेषा किंवा कोन मापकाच्या साहाय्याने तुम्ही रेषा मारू शकता. पहा, म्हणजे तुम्हाला हा एकशे पाच अंशाचा कोन मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही एकशे पाच अंश असं लिहायचं आहे आणि या बिंदूला तुम्ही एखादं नाव द्या. या ठिकाणी तुम्ही असे बाण दाखवले, किरण तयार केले तरी चालतील. ही झाली एकशे पाच अंश असलेल्या कोनाची आकृती. यानंतर आहे पंचावन्न अंश. पंचावन्न अंश कोनाची आकृती काढताना अगोदर आपल्याला काय करावे लागेल तर एक आडवी रेषा मारून घेऊ. आता आपण मगाशी या बाजूने कोन काढला, आता तुम्हाला या बाजूने कोन काढून दाखवतो. तर ज्या बाजूचा आपल्याला केंद्र घ्यायचा आहे त्या ठिकाणी आपल्याला काय करावं लागणार आहे, हा जो मधला बिंदू आहे केंद्रबिंदू कोन मापकाचा तो बरोबर त्या ठिकाणी ठेवावा लागेल आणि हा शून्य रेषेवर आला पाहिजे. या ठिकाणा या ठिकाणी शून्य आलाय. आता आपल्याला या ठिकाणाहून मोज मोजणी करायची आहे पंचावन्न पर्यंत, कारण आपल्याला पंचावन्न अंशाचा कोन काढायचा आहे. शून्य, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास आणि साठ, म्हणजे पन्नासच्या पुढे जर पाच घरं तुम्ही गेले तर पंचावन्न तुम्हाला भेटेल. बिंदू द्या आणि कोन मापक काढा आणि पुन्हा हे दोन बिंदू म्हणजे रेषाखंडाचं उजव्या बाजूचं टोक आणि हे टोक, बिंदू या ठिकाणी काढून हे टोक जोडू नका, कारण आपण या ठिकाणी केंद्र ठेवला होता म्हणून हे टोक जोडायचं आहे. दोन्ही बाजूला बाण काढा आणि तुमच्या आवडीचं एखादं नाव या कोनाला द्या आणि कोनाच्या मध्यभागी अशी खूण करून तो कोन किती अंशाचा आहे ते लिहायला विसरू नका. यानंतर नव्वद अंशाचा कोन आहे पहा. नव्वद अंशाचा कोन कसा काढायचा? अतिशय सोपा असा कोन आहे पहा. आडवी रेष मारा. आडवी रेष मारायला विसरायचं नाही. कोन म्हणलं की अगोदर रेषा मारायची आणि मग ठरवा की तुम्हाला कोन कुठे काढायचा आहे. मला कोन समजा या बिंदूपाशी काढायचा आहे तर मी काय करेल, मग या ठिकाणी बाण दाखवेल आणि या बिंदूवर कोन काढायचा आहे म्हणून बरोबर कोन मापकाचं केंद्रक त्या बिंदूवर ठेवून शून्य सुद्धा रेषेवर आलेला आहे की नाही तो पाहिल. आणि मग पहा शून्यपासून नव्वद पर्यंत मी मोजेल. नव्वद या ठिकाणी आहे, बिंदू दिला, कोन मापक काढलं आणि हे दोन बिंदू म्हणजे हा बिंदू आणि हा बिंदू आता मी जोडणार आहे. म्हणजे मला या ठिकाणी नव्वद अंशाचा कोन मिळालेला आहे. एखादं नाव तुम्ही देऊ शकता. मी देतो ए, बी आणि सी हे नाव मी दिलेलं आहे पहा. तर अशा प्रकारे तीनही कोन आपण काढलेले आहेत. यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहूयात. प्रश्न तिसरा पहा. प्रश्न तिसरा या ठिकाणी आहे, एक विशाल कोन त्रिकोण व एक काटकोन त्रिकोण काढा. प्रत्येक त्रिकोणातील कोन दुभाजकांचा संपात बिंदू काढा. प्रत्येक त्रिकोणातील संपात बिंदू कोठे आहे? या ठिकाणी आपल्याला दोन त्रिकोण काढावे लागणार आहेत पहा. पहिला आहे विशाल कोन त्रिकोण आणि दुसरा आहे काटकोन त्रिकोण. आणि मग त्या कोनांचे कोन दुभाजक काढून आपल्याला त्याचा संपात बिंदू शोधायचा आहे आणि तो कोठे आहे याचं निरीक्षण करायचं. तर सुरुवातीला आपण एक विशाल कोन त्रिकोण काढू. आता विशाल कोन त्रिकोण म्हणजे तुम्हाला माहिती, ज्या त्रिकोणाचा एक कोन हा विशाल कोन असतो त्या त्रिकोणाला आपण विशाल कोन त्रिकोण असं म्हणतो. आता जर मी अशी आकृती काढली तर हा काटकोन त्रिकोण होईल. त्यामुळे काटकोनापेक्षा थोडा मोठा अंदाजे मी एक कोन घेणार आहे आणि हा झाला विशाल कोन. आणि मग मी ह्या कोनाची दोन्ही टोके जर जोडली तर मला हा भेटला आहे विशाल कोन त्रिकोण. तर असा हा विशाल कोन त्रिकोण याला मी नाव देतो ए, बी आणि सी. तर याच्या तीन बाजू आहेत पहा, ए बी, बी सी आणि ए सी. या तीनही बाजूंचे मला काय काढायचे आहेत तर कोन दुभाजक काढायचे आहे. त्यांनी आपल्याला वरती सांगितलेलं आहे कोन दुभाजक. मग कोन दुभाजक कसे काढायचे तर त्यासाठी तुम्हाला पुन्हा असं कंपास लागणार आहे, त्याला सिस पेन्सिल जोडलेली लागणार आहे. तर आता काय करायचं, टप्प्याटप्प्याने आपण प्रत्येक बाजूचा कोन दुभाजक, प्रत्येक कोनाचा कोन दुभाजक काढणार आहोत. सुरुवातीला आपण सी या कोनाचा कोन दुभाजक काढू. कोन दुभाजक काढताना काय करायचं, आपण सी या पॉइंटवर कंपासचा टोक ठेवला आहे आणि थोडंसं कमी अंतर घेऊन आपण या ठिकाणी कंस केलेले आहेत. पहा, अखंड कंस केला तरी चालेल. आणि मग या कंसामुळे दोन पॉइंट आपल्याला मिळालेले आहेत, या रेषेवर एक आणि या रेषेवर एक. आपण दोन्हीवर क्रमाक्रमाने कंपास ठेवून वर्तुळ कंस काढून घेणार आहोत. वर्तुळ कंस एकमेकाला छेदतील याची काळजी घ्यायची. पहा या ठिकाणी पहा वर्तुळ कंस छेदलेले आहेत आणि मग या ठिकाणी मिळालेला बिंदू आणि सी या मधून आपण एक रेष काढणार आहोत. पहा रेष थोडी पुढे जाऊ द्या. या ठिकाणी आपल्याला काय मिळालेलं आहे, कोन दुभाजक मिळालेला आहे. यानंतर आता बी या कोनाचा आपण कोन दुभाजक काढू. सुरुवातीला अंतर थोडं कमी घ्यायचं, छोटंसं अंतर घ्यायचं आणि मग वर्तुळ अखंड काढा किंवा वर्तुळ कंस अखंड काढा किंवा तोडला तरी चालेल. आणि नंतर तुम्ही थोडं अंतर वाढवू शकता, परंतु अंतर बदलायचं नाही. एकदा वाढवलं की दोन्ही ठिकाणी अंतर तेवढंच राहिलं पाहिजे. पहा सराव झाला की लगेच तुम्हाला हे जमेल. पहिल्यांदा तुमचं कंपास हातातून सरकेल. आणि आता बी आणि या बिंदूमधून आपण रेष मारणार आहोत. पहा आता आपल्याला ए हा कोन त्याचा दुभाजक काढायचा आहे. अंतर थोडं मी कमी केलेलं आहे. पहा ए वरती टोक ठेवून मी असं वर्तुळ काढलेलं आहे, अर्धवर्तुळ म्हणा किंवा वर्तुळ कंस म्हणा. दोन बिंदू मला या ठिकाणी मिळालेले आहेत, या ठिकाणी एक आणि या ठिकाणी एक. मी क्रमाक्रमाने दोन्हीवरती पण कंपास ठेवून थोडंसं अंतर कंपासमधलं जास्त करतो आणि वर्तुळ कंस काढून घेतो.
अशा प्रकारे हा सुद्धा मला तिसरा कोन दुभाजक मिळालेला आहे. तुम्ही जर लक्ष दिलं तर बरोबर हे तीनही कोन एकमेकाला एकाच बिंदूमध्ये छेदत असल्याचे तुमच्या लक्षात येईल. पहा, हा जो बिंदू आहे हा आहे संपात बिंदू, याला आपण ओ असं नाव देऊ. तर हा जो संपात बिंदू आहे तो संपात बिंदू त्रिकोणाच्या आतमध्ये आपल्याला दिसत आहे. अशा प्रकारे आपण विशाल कोन त्रिकोणाचा संपात बिंदू, कोन दुभाजकांचा संपात बिंदू काढलेला आहे. आता आपण काटकोन त्रिकोण काढू आणि त्याचा संपात बिंदू काढूया. आता काटकोन त्रिकोण कसा काढायचा? तुम्ही तुमच्याकडे जर असा गुन्हा असेल तर डायरेक्ट ह्या गुन्ह्याचा वापर करून तुम्ही काटकोन त्रिकोण काढू शकता. कसा काढायचा गुन्ह्याचा वापर करून? या ठिकाणी पहा, अशी एक रेष जर तुम्ही मारली आणि खालच्या बाजूला जर एक रेष मारली तर या ठिकाणी तुम्हाला काय मिळेल? काटकोन मिळेल. पहा, या ठिकाणी तुम्ही वाकडी वगैरे रेष आली तर खोडू शकता. हे दोन पॉईंट आपण व्यवस्थित जुळवून घेऊ. पहा, आपल्याला हा काटकोन मिळालेला आहे. जर तुम्हाला कोन गुन्ह्या नसेल तर आपण पाहिलं की नव्वद अंशाचा कोन कसा काढतात त्या प्रकारे तुम्ही काढू शकता. हा झाला काटकोन आणि ह्या दोन बाजू जोडल्या तर आपल्याला जो त्रिकोण मिळणार आहे त्याला म्हणायचं काटकोन त्रिकोण. तर या काटकोन त्रिकोणाचे आता आपण कोन दुभाजक काढून त्यांचा संपात बिंदू काढणार आहोत. या काटकोन त्रिकोणाला मी नाव देतो एक्स, वाय आणि झेड. तर सुरुवातीला मी या ठिकाणी झेड या कोनाचा संपात सॉरी कोन दुभाजक काढतो. पहा, थोडं अंतर वाढवून घ्या. आता या झेड पासून हा जो बिंदू मिळालेला आहे त्या बिंदूतून मी एक रेषा मारलेली आहे. हा झाला कोन दुभाजक. कोणत्या कोनाचा? तर एक्स झेड वाय या कोनाचा. यानंतर वाय म्हणजेच एक्स वाय झेड या कोनाचा मी काय काढतो? कोन दुभाजक काढतो. पहा, असे दोन बिंदू मिळवले, थोडं अंतर वाढवलं. अंतर वाढवायचं म्हणजे थोडं सोपं जातं काढायला. पहा, या ठिकाणी पहा बिंदू मिळालेला आहे मला. त्या बिंदूतून मी जाणारी रेषा आता काढत आहे व्यवस्थित पहा. आणि हा जो तिसरा कोन आहे एक्स, त्याचेही आता त्याचाही आपण कोन दुभाजक काढू. अशा प्रकारे रेष मारलेली आहे आणि मग पुढच्या बाजूला कंपास ठेवून नंतर जागा बदलून आता या पॉइंटमधून मी एक्स आणि हा जो नवीन पॉइंट मिळालेला आहे त्या ठिकाणाहून मी संपात बिंदू काढत आहे. तर तुमच्या लक्षात येईल, संपात बिंदू ज्यावेळेस मी काढत आहे त्यावेळेस या ठिकाणी हा जो बिंदू आलेला आहे तो एकच आलेला आहे. यावरून आपल्या लक्षात आलं की कोन दुभाजकांचा संपात बिंदू, संपात बिंदू म्हणजेच काय, तर ज्या ठिकाणी दोन पेक्षा अधिक रेषा एकत्र येतात आणि या कोन दुभाजकांच्या सर्व रेषा त्या बिंदूमध्ये एकत्र आलेल्या आहेत. त्या बिंदूला मी एक नाव देतो, ए हे नाव मी या ठिकाणी देतो. तर अशा प्रकारे काटकोन त्रिकोण आणि विशालकोन त्रिकोण या दोन्ही त्रिकोणांचा संपात बिंदू, कोन दुभाजकांचा संपात बिंदू हा त्रिकोणाच्या आतमध्ये आलेला आहे असं आपल्या लक्षात आलेलं आहे. यानंतर प्रश्न चौथा पहा, एक काटकोन त्रिकोण काढा आणि त्याच्या भुजांचे लंब दुभाजक काढा, त्यांचा संपात बिंदू कोठे आहे. आता आपल्याला काटकोन त्रिकोण काढून काय करायचं आहे, तर भुजांचे लंब दुभाजक काढायचे आहे. या ठिकाणी पहा मी आता कोन मापकाचा वापर करून नव्वद अंशाचा कोन काढतो. हा झाला काटकोन आणि या दोन आकृत्या जोडल्या की हा झाला काटकोन त्रिकोण. आता या काटकोन त्रिकोणाचा मला लंब दुभाजकांचा संपात बिंदू काढायचा आहे. म्हणजे सुरुवातीला मला समजा हे नाव देतो मी ए, बी आणि सी या तीनही रेषांचे लंब दुभाजक मला काढायचे आहे. तर लंब दुभाजक काढताना काय करायचं आहे, सुरुवातीच्या प्रश्नामध्ये आपण पाहिलं बी सी या रेषाखंडाचा आपण लंब दुभाजक काढूया. पहा दोन्ही बाजूला कंपासचं टोक ठेवलेलं आहे. पहा, या ठिकाणी जर कंस कमी पडला, छेदले नाही आपले दोन्ही कंस, पहा छेदला नाही तर पुन्हा पहिल्या ठिकाणी कंपास ठेवून थोडा कंस आपण वाढवून घेणार आहोत. पहा, आता छेदलेला आहे आणि रेष मारणार आहोत या दोन्ही बिंदूमधून. अशा प्रकारे बी सी ही भुजा आपण तिचा लंबदुभाजक काढलेला आहे. आता ए सीचा लंबदुभाजक काढू. नंतर ए वरती ठेवूया. या ठिकाणी सुद्धा पहा दोन्ही कंस एकमेकाला छेदलेले नाहीत. पुन्हा मी सी वरती ठेवून आता छेदलेले आहेत पहा, आणि हे दोन्ही एकमेकांना मी छेदतो, बिंदू जोडलेले आहेत पहा. आता ए बी बी वरती मी ठेवतो, ए वरती ठेवतो कंपासचं टोक. या ठिकाणी आपल्याला दोन बिंदू मिळालेले आहेत, हा एक बिंदू आणि हा एक बिंदू. तर ते दोन बिंदू आपण जोडूयात. तर तुमच्या पहा लक्षात आलं असेल की हे तीनही जे दुभाजक आहेत त्यांना नाव देऊ आपण. पहा, या दुभाजकाला मी पी नाव देतो, या दुभाजकाला क्यू नाव देतो आणि या दुभाजकाला आर नाव देतो. तर हे तीनही दुभाजक या बिंदूमध्ये एकत्र आलेले आहेत आणि हा बिंदू जर तुम्ही पाहिलं तर बरोबर तो काटकोन त्रिकोणाचा जो काटकोन आहे त्याच्या पुढची बाजू ए सी म्हणजे त्याला कर्ण म्हणतात, त्या कर्णावरती हा लंब दुभाजकांचा संपात बिंदू आलेला आहे. म्हणजे लक्षात घ्या, जर काटकोन त्रिकोण असेल तर त्याचा लंब दुभाजकांचा संपात बिंदू हा नेहमी कर्णावरतीच येतो, हे लक्षात ठेवा. यानंतर शेवटचा प्रश्न पहा. मैथिली, शैला व अजय हे तिघे एका शहरात वेगवेगळ्या ठिकाणी राहत असून त्यांच्या घरांपासून समान अंतरावर खेळण्यांचे एक दुकान आहे. हे आकृतीच्या साह्याने दर्शवण्यासाठी कोणती भौमितिक रचना वापरावी, स्पष्टीकरण द्या. आता लक्ष द्या, या ठिकाणी पुस्तकामध्ये तुम्हाला एक आकृती दिसेल पहा. या ठिकाणी एक विशालकोन त्रिकोण काढलेला आहे. या विशालकोन त्रिकोणाचे तीन बिंदू आहेत पहा, एक्स, वाय आणि झेड. तर हे तीन बिंदू हे तिघं मुले आहेत, मैथिली आणि तिचे दोन मित्र.
आता एक्स या ठिकाणी एक जण आहे, वाय या ठिकाणी एक जण आहे आणि झेड या ठिकाणी एक जण आहे. तर या तिघांच्या घरांपासून समान अंतरावर एक खेळण्याचे दुकान आहे. सी या ठिकाणी खेळण्याचे दुकान आहे असं आपण समजू. आता सी हा बिंदू एक्स, वाय आणि झेड ह्या तीनही बिंदूंपासून समान अंतरावरती आपल्याला पट्टीने जरी मोजलं तरी दिसून येईल. तर हे अंतर आपण कसं काढलं? जेव्हा आपण एखाद्या त्रिकोणाचे लंबदुभाजक काढतो, त्रिकोणाच्या बाजूंचे लंबदुभाजक काढतो, तर ते तीनही लंबदुभाजक एका बिंदूमध्ये एकत्र येतात, त्याला आपण एक संपाती बिंदू म्हणतो. तर तो बिंदू सी आहे. म्हणून सी हे खेळण्याचे दुकान या तीनही मुलांच्या घरापासून समान अंतरावरती आहे. या आकृतीवरून ते आपल्याला लक्षात येतं. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपला हा पहिला सराव संच संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन असे व्हिडिओ पाहता येतील. Thank you.